नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते आणि यामध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना आपली निवड झाल्याचे SMS आलेले आहेत. आता ज्यांना ज्यांना निवड झाली आहे म्हणून असे SMS आलेले आहेत त्यांना आता काय करायचं आहे, कोणती कागदपत्रे तयार ठेवायची आहेत याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर आता ज्यांची निवड झालेली आहे त्यांना असा SMS आलेला आहे, ahmahabms अर्ज क्रमांकसाठी कागदपत्र अपलोड करा. तर यामध्ये आता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर आपण कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्या योजनेसाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानुसार आपल्याला खाली आपल्याला याची कागदपत्र दाखवणार आहे. तर यामध्ये आपल्याला कोणती कागदपत्रे लागणार आहे पहा. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे, यामध्ये फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य. तर यामध्ये आपण फोटो ओळखपत्राची सत्यप्रतमध्ये आपले आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा आपले ओळखपत्र या ठिकाणी जोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला सातबारा यामध्ये अनिवार्य आहे, 8 उतारा अनिवार्य असणार आहे. त्यानंतर अपत्य दाखला अनिवार्य आहे. तसेच यामध्ये आपण स्वयं घोषणापत्रसुद्धा अपलोड करू शकतो. तर हे स्वयं घोषणापत्र आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. त्यानंतर आपले आधार कार्ड आपल्याला लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर बँक खाते पासबुकाचे सत्यप्रत. यामध्ये आपले जे बँक खाते पासबुकाचा जो काही आपला पहिला पेज आहे ज्यामध्ये आपला फोटो असणार आहे आणि त्यामध्ये सही असणार आहे खाली, ते आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला यामध्ये लाभ घेता येणार आहे, जास्त व्यक्तीला यामध्ये लाभ घेता येणार नाही. सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाची संमतीपत्र अथवा दुसऱ्यांची जमीन भाडेतत्वावर असल्याचे करारनामा यामध्ये आपल्याला जोडावा लागणार आहे. अनुसूचित जातीसाठी अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत यामध्ये आपल्याला जोडावे लागणार आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचे सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बचत गटाचे सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र आपल्याला जोडावं लागणार आहे. त्यानंतर वय जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डची सत्यप्रत, यामध्ये प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. तर ही कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागतील. ही कागदपत्रे तुम्ही स्कॅन करून ठेवा किंवा स्वतःजवळ काढून ठेवा आणि ही कागदपत्रे कशी अपलोड करायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही नवनवीन अपडेट मिळत राहतील. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.